नमस्कार सर्वांना. तर आजचा व्हिडिओ हा बीटरूटच्या पराठ्यांवर आहे. सो बीटरूटचे पराठे कसे बनवायचे आणि त्याचे फायदे काय काय आहेत हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बन बघणार आहोत. सो सुरुवात करूयात. सो बीटरूटचे पराठे बनवण्यासाठी आपण सर्वात अगोदर बीटरूट जे आहे तो व्यवस्थित प्रकारे कट करून चॉप करून घेणार आहोत. चॉप याच्यासाठी करून घेतेय कारण चॉप केल्याने जो कलर आहे बीटरूटचा तो कॉन्स्टंट राहतो आणि खिसल्याने मला वाटतं की ते थोडंसं डल होतं, पण चॉप केल्याने होत नाही म्हणून मी चॉप करून घेतेय. सो कलर कॉन्स्टंट आहे जसाला तसा, त्यामुळे अतिशय सुंदर दिसतोय तो कलर. यानंतर आपण हे जे आपल्याला सारण बनवायचं आहे बीटरूटचं पराठ्यामध्ये भरण्यासाठी, त्याच्यासाठी काय काय सामान लागतं ते बघूयात. तर भरपूर बीटरूट चॉप करून घेतले, कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर, लसण अद्रकची पेस्ट आणि कढीपत्ता. त्यानंतर मसाले लागणार आहेत, जास्त काही नाही आहे मसाले लागणार. धने पावडर, जिरा पावडर, हे सिंपल मसालेच लागणार आहेत आपल्याला. सो मी पॅनमध्ये तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये जिरे टाकून घेतलेत. त्यानंतर कढीपत्ता टाकणार आहे. त्यानंतर मी त्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकणार आहे. त्यानंतर कांदा टाकून ते सॉटे करून घेणार आहे गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंतला. सो बीट खाण्याचे अनेक महत्त्वाचे फायदे आहेत असे म्हणतात, म्हणूनच ते आपल्या आहारात नियमितपणे समाविष्ट करणे आवश्यक आहे. सो बीटरूटमुळे ना रक्तवाढीसाठी खूप फायदा होतो बीटरूटमुळे, आणि त्यामध्ये आपल्याला लोह आणि फोलेटचा उत्तम स्रोत आहे असं म्हणतात. हे दोन्ही घटक शरीरात लाल रक्तपेशी तयार करण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. आणि ॲनिमिया जो आजार आहे, ज्याने रक्ताची कमतरता ज्यांना कमी आहे त्यांच्यासाठी बीट एक वरदान आहे. नियमित बीट खाल्ल्याने हिमोग्लोबिनची पातळी सुधारते आणि अशक्तपणा कमी होतो. आणि रक्तदाब ज्याला की ब्लड प्रेशर म्हणतो आपण, तेही कंट्रोलमध्ये येते बीटरूटमुळे. सो बीटमध्ये ना नैसर्गिक नायट्रेट्स असतात जे शरीरातील नायट्रिक ऑक्साईडमध्ये रूपांतरित होतात. हे नायट्रिक ऑक्साईड रक्तवाहिन्यांना आराम देते आणि रुंद करते, ज्यामुळे उच्च रक्तदाब कमी होतो आणि यामुळे हृदयावरचा ताण कमी होतो आणि हृदयाचे आरोग्य सुधारते. सो आपण सर्व इन्ग्रेडियंट्स टाकून हे जे सारण आहे बीटरूटचं ते तयार करून घेतलंय. सो कलर त्याचा तसाच राहिलाय, you can see. So हे आपलं सारण आहे. त्यानंतर आपला गव्हाचा आटा आहे, त्याची जी आपण नॉर्मली कणिक तिंबून घेतो पोळीसाठी, सॉरी चपातीसाठी, त्याच्यापेक्षा थोडीशी पातळ ठेवायची आहे पराठ्यासाठी. आणि हे लावण्यासाठी पीठ आणि तेल जास्त वापरायचं नाहीये, बट पराठ्याला थोडंसं तेल लागतंच भाजते वेळ, त्यामुळे तेल मी वापरणार आहे. सो मी आता पराठा तयार करून घेतेय.
बीटरूटमध्ये भरपूर फायबर असतं जे पचनक्रिया सुरळीत ठेवण्यास मदत करते आणि यामुळे भरपूर ऊर्जा मिळते आणि स्टॅमिनाही वाढतो असं म्हणतात. बीटचा ज्यूस पिल्याने स्नायूंना अधिक ऑक्सिजन मिळतो, ज्यामुळे शारीरिक कार्यक्षमता सुधारते. व्यायाम करताना किंवा थकल्यावर बीट खाल्ल्याने ऊर्जा मिळते आणि थकवाही कमी होतो असंही म्हणतात. हा फायदा आहे बीटरूटचा. बीट मेंदूला रक्तपुरवठा सुधारण्यास मदत करते, ज्यामुळे मेंदूचे कार्य अधिक चांगले होते. यामुळे स्मरणशक्ती आणि एकाग्रता वाढण्यास मदत होते, तसेच वयानुसार होणाऱ्या संज्ञानात्मक समस्यांचा धोका कमी होतो. यामध्ये व्हिटॅमिन सी आणि शक्तिशाली अँटीऑक्सिडंट्स असतात, जे शरीराची रोगप्रतिकार शक्ती वाढवतात आणि शरीराला विविध आजार व संसर्गापासून वाचवतात. आणि याचा आणखीन एक महत्त्वाचा फायदा आहे, बीटमधील अँटीऑक्सिडंट्स आणि व्हिटॅमिन सी त्वचेला नैसर्गिक चमक देतात आणि तिला निरोगी ठेवण्यास मदत करतात. आणि बीट शरीरातील विषारी घटक बाहेर काढण्यास मदत करते, ज्याला डिटॉक्सिफिकेशन असं म्हणतो आपण, ज्यामुळे त्वचेवर त्याचा चांगला परिणाम दिसतो. आणि बीटमध्ये बीटालेन्स नावाचे अँटीऑक्सिडंट असते, ज्यामध्ये कर्करोगाच्या पेशींची वाढ रोखण्याची क्षमता असल्याचे काही अभ्यासातून दिसून आले आहे. कर्करोग म्हणजे कॅन्सर, सो हे आपल्याला कर्करोगापासून सुद्धा बचाव करते. थोडक्यात बीट हे एक पोषक आणि बहुगुणी कंदमूळ आहे आणि ते खाल्ल्याने रक्ताची कमतरता भरून येते, रक्तदाब नियंत्रणात राहतो, पचन सुधारते आणि एकंदर आरोग्य चांगले राहते. त्यामुळे आपल्या रोजच्या आहारात बीटचा समावेश करणे हे आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. सो मी हा बीटरूटचा पराठा बनवून घेतला आहे. सो ती प्रोसेस तुम्ही सर्व व्यवस्थित पाहिलीच आहे. सो मी जास्त तेल नाही वापरणार आहे, थोडंसं तेल वापरणार आहे, कारण त्याशिवाय पराठा व्यवस्थित भाजला नाही जाणार आहे. सो तुम्ही पाहू शकता बीटरूटचा पराठा व्यवस्थित भाजून घेते मी, जास्त काही अवघड नाही आहे. सो घरच्या घरी बीटरूटचा पराठा आपण करू शकतो असा. सो कलर पाहू शकता किती छान आला आहे. सो तुम्हीही घरी हा बीटरूटचा पराठा करून